काही दिवसांपूर्वी खासदार निलेश लंके यांनी अहमदनगर येथे भ्रष्टाचार आणि अवैध व्यवसाय बंद व्हावे म्हणून 4 दिवस आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी पोलीस महानिरीक्षक यांनी त्यांना लेखी आश्वासन देऊन उपोषण सोडविले होते. बहुतेक ह्यामुळेच पोलीस महानिरीक्षक यांनी अहमदनगरचे पोलीस अधीक्षक यांना अवैध व्यवसाय बंद करण्याचे आदेशित केले असल्याने अहमदनगरचे पोलीस अधीक्षक यांनी लाजकाजत का होईना नाही अहमदनगर येथे चालत असलेल्या अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याचे आदेशित केले असावेत. तरीसुद्धा काही ठिकाणी कारवाया होत आहेत, काही ठिकाणी राजरोसपणे सर्व अवैध व्यवसाय सुरूच आहेत. कालपासून shirdi पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेले दिसत आहे. काल shirdi चे पोलीस निरीक्षक कुंभार व API काळे यांच्या मार्गदर्शनाखाली shirdi पोलिसांनी अनेक दारू अड्ड्यांवर धाडी टाकत अनेक गुन्हे दाखल केले असताना मात्र दिलीप अण्णा नामक दारू तस्करानं पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाला न जुमानता आपली दारू तस्करी सुरूच ठेवलेली होती. ती माहिती shirdi च्या पोलीस निरीक्षक यांना मिळताच पोलीस फौजफाट्यासह दारू तस्करी करणारी वेगनार कार पकडून shirdi पोलीस स्टेशनला लावून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पुढील तपास shirdi पोलीस करीत आहेत. परंतु ह्या दारू तस्करांची हिमतीला दाद द्यावी लागेल. स्वतः पोलीस अधीक्षक यांनी अवैध व्यवसाय बंद करण्याचा आदेश देऊन सुद्धा हे दारू तस्कर आपली तस्करी चालू ठेवून दिवसाला दोनदा गाडी भरून कोपरगावपासून तर राहत्यापर्यंत सर्व अवैध दारू विकणाऱ्यांना दारू पुरविले जाते. ह्या दिलीप अण्णांवर ह्यापूर्वी अनेकदा दारू तस्करीचे गुन्हे दाखल करण्यात आले असून ह्या अण्णांवर दारूबंदी विभागाचे विशेष आशीर्वाद असल्याचं दिसून येत आहे.